नाना, दिल्ली दौरा एकनाथ शिंदेचा अचानक पद्धतीने हा एकनाथ शिंदे दिल्ली दौरा करतात. त्यांच्या नेत्यांना सुद्धा माहित नाही की एकनाथ शिंदे दिल्लीच्या दौऱ्याला गेलेत, कारण की ज्या पद्धतीने राज्याच्या परिस्थितीमध्ये हालचालींमध्ये सातत्यानं बदल होतात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज दिल्लीचा दौरा.
काय या सरकारमध्ये आपण पाहिलं असेल की काय चाललेलं आहे. काल त्यांच्या आमदारांनी एका कामगाराला कॅन्टीनच्या ज्या पद्धतीने मारहाण केली, या निमित्ताने या सरकारचंच म्हणजे फडणवीस सरकारचीच बदनामी झाली. त्यामुळे फडणवीसाला बदनाम करण्यासाठी मारलं गेलं होतं का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. पण मूळ प्रश्न असा आहे की ही जी सगळी परिस्थिती आहे का, आज महाराष्ट्रामध्ये जे गुंडाराज सत्ता पक्षाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे ते अशोभनीय आहे आणि महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही आहे. कायदा हातात घेण्याचा अधिकार या लोकांना आम्ही दिलेला नाही आहे. यांच्या आमदार तर बंदुकीच्या गोळ्या पण गणपती विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये झाडताना आपण पाहिलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात चाललं काय असं आता आणि महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेला आहे असे प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या सरकारमध्ये आपसातलं मी सांगितलं होतं त्या दिवशी की गँगवार जो चाललेला आहे, गँगवार शब्द वापरला, तो गँगवार चाललेला आहे. आता ते एकनाथ शिंदे कशासाठी गेले, काय झालं ते आज मला या ठिकाणी सांगता येणार नाही.
अस्वस्थ असल्यामुळे ही सगळी दिल्लीवारी होते का?
या सरकारमध्ये गँगवार चाललेला आहे आणि त्या गँगवारची काहीतरी कहाणी सांगायला ते दिल्लीला गेले असतील.
परंतु दिल्लीचा.
मारहाण प्रकरणी हॉटेलवर कारवाई झाली, आमदारावर अद्याप कारवाई नाही.
कारवाई झाली, परवाना रद्द झाला, मात्र आमदारावर कारवाई होत नाही.
आज आता अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अध्यक्ष विधानसभा आणि सभापती विधान परिषद यांनी निर्णय घ्यावा या सगळ्या गोष्टीचा. आज अध्यक्ष काय निर्णय घेतात त्याच्यावर आमचं लक्ष लागलेलं आहे.
Sir, M I M Mahavikas Aghadi सोबत युती.